संग्रामदादांनी घरात येताच अरबाजला दिली धमकी. आता सूरज होईल का विनर बिग बॉसचा? कारण की आता नवीन एक वाईल्ड कार्ड एंट्री आली आणि त्याचे फॉलोअर्स 1.5 मिलियन आहे आणि त्याला पण कोल्हापूरचा तगडा सपोर्ट आहे. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, अरबाजला काय धमकी दिली आणि सूरज होईल का विनर. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर कालच्या गणपती स्पेशल एपिसोडमध्ये फक्त संग्रामची ते सॉन्ग दाखवून फक्त ते एंट्री केले. आज म्हणजे ते बिग बॉसच्या घरात जाणार आहे, ते आपल्याला दिसेल आज एपिसोडमध्ये. मग त्यांनी घरात जाताच छत्रपती शिवाजी महाराज की जय बोला, म्हणजे सर्वात भारी पॉझिटिव्ह फिलिंग त्यांनी येताच दिली होती, म्हणजे घरात एंटर करतात. मागच्या वेळी मी पुरुषोत्तम दादांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी घोषणा दिली होती तेव्हा अरबाज जय नव्हता बोलला. आता ह्या आज जय बोलतोय का नाही ते आज दिसेल आजच्या एपिसोडमध्ये. म्हणजे आता एंटर करताच ते अरबाजला ते बोलले, तो ते वीक कंटेस्टंट समोर तुझा दम दाखवते, स्ट्रॉंग कंटेस्टंट समोर दाखवत नाही. आता बिग बॉस पण आता ह्या दोघांसाठी खास फिजिकली स्ट्रॉंग टास्क आणि आता मला वाटतं टॉर्चर टास्क पण लवकर आता 1-2 आठवड्यात दिसेल. म्हणजे तेव्हा ह्या दोघांची घमासान युद्ध बघायला भेटेल. म्हणजे घरात म्हणजे एंटर करतात अरबाजला आता कळालंय की संग्राम बाहेरनं बघून आलाय, तो आता माझ्या विरोधात उभा राहणार. म्हणजे आता अरबाजची पण फाटले आहे. तर वैभव काय करतो ते बघितलं पाहिजे, कारण आता वैभवने काय केलं नाही तर त्याच्या घरचा पत्ता फिक्स, आता फिक्स जायचा म्हणजे फिक्स झालाय. आणि सूरजचा तर म्हणजे आता काही सांगू शकत नाही. सूरजला गावच्या गावच्या कोणाकोणातून त्याला सपोर्ट भेटत होता. आता संग्रामला पण आता तसंच सपोर्ट भेटते का नाही, कारण की त्याचे आधी घरचे एवढे चांगले फॅन फॉलोइंग आहे, तर ह्या म्हणजे बिग बॉसने अरबाजला टक्कर दिली की त्याचे विजेता बनण्याची शक्यता आहे. जसे बिग बॉस OTT 2मध्ये जेव्हा वाईल्ड कार्ड एंट्री जिंकली होती, तशी मराठीच्या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड जितेल का तुम्हाला वाटतं का म्हणून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही कोणाच्या कोणाच्या साईडहून आहे ते पण सांगायला विसरू नका. तुम्ही अरबाजच्या साईडहून आहे का संग्राम दादाच्या? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचारमध्ये सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching, bye.